हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजा आहेत का? आणि राणीताईच्या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी गुड मॉर्निंग म्हटल्याशिवाय दिवसाची सुरुवात होतच नाही बऱ्याच जणांची, कारण आमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना गुड मॉर्निंग राणीताईकडून आवडतं करून घ्यायला, आणि मलाही रिप्लाय देत जा गुड मॉर्निंग म्हणून, मलाही बरं वाटेल. आणि हे बसलेले आहेत आमचे आहो, हाय कराओ हाय. तर आज जरा बोलावंसं वाटते कशाबद्दल, हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांनाच पडला असेल. कशाबद्दल म्हणजे की बाबा साड्यांच्या विषयाबद्दल बोलायचं आहे मला. बरेचसे जण व्हिडिओ पाहतायत आपले आणि सबस्क्रायबर पण चांगले आहेत, किंवा बऱ्याच जणांचे क्वेश्चन असा असतो की राणीताई तुम्ही माल कुठून भरताय, किंवा प्रश्न पडणारे प्रश्न मी त्याच्याबद्दल बोलते. आणि काय काय जणांच्या उगाच असेच येतात की रिप्लाय की ही साडी आमच्याकडे आहे विकायला आणि हे एवढा रेट नाही आहे, एवढी महाग नाही आहे, एवढी अशी नाही आहे, एवढी तशी नाही आहे. पण ह्याच्या मागं कारण असतं, जेव्हा साडी चांगल्या सुताची असेल तेव्हा ती महागच असणार आहे, आणि जेव्हा हलक्या सुताची असेल तेव्हा ती हल म्हणजे रेट कमीच असणार आहे, हो की नाही हो? आता आमचे हे तर माझ्या बरोबरच असतात खरेदीला, तर ह्यांना माहिती आहे आमची खरेदी कशा प्रकारे असते, किती महागाची असते, किती स्वस्ताची असते. आणि जर आपले शॉप आपल्याला, मी शॉपसमोरच बसले बघा, जर आपल्याला शॉप जर आपलं चांगलं व्यवस्थित चालवायचं असेल तर क्वालिटीचा मालही द्यावा लागतो, खरं का नाही? जर आपण क्वालिटीचा माल दिला नाही, क्लायंट आपल्याकडं दहा वेळा येणार नाही, किंवा एकदा येऊन जाईल तुम्ही सेलचा माल म्हणून, किंवा एकदम कमी रेटला, नाही नाही त्यांच्यापेक्षा आमच्याकडं कमी साडी कमी रेटला विकते किंवा काय, तर तुम्ही एकदा साडी वापरल्यानंतर परत माझ्याकडे येणार आहेत का? नाही येणार. याच्यासाठी मला जरा हेवीतला माल ठेवावा लागतो, महागातला माल ठेवावा लागतो, आणि त्यातूनही प्रकार आहेत. आणि माझे क्लायंट म्हणजे माझे एकदा क्लायंट माझ्याकडे आले आणि जी साडी यूज झाली, माझे दीर आहेत <laughs> गेले, तर साडी तुमच्याकडून एकदा यूज झाली आणि चांगली निघली तर तुम्ही माझ्याकडे येणार आहेत. याच्यामुळे ज्यांचे कोणाचे प्रश्न येत आहेत मला की राणीताई आमच्याकडे साडी ही साडीच आहे पण स्वस्त आहे, असं आहे तसं आहे, तर कमेंट करताना विचारपूर्वक करत जा. बाकी काय म्हणायचं नाही आहे मला. किंवा मग तुम्ही पण हेवीतला माल ठेवत जा, तुमच्याकडेही महागाचा माल राहील, हो की नाही हो? हे मला म्हणत होते तू नको काय बोलू, पण मी बोलत नाही आहे, सांगते आणि सांगण्याची गरज असते. कारण जेव्हा एक माणूस कमेंट वाचतो तेव्हा दहा जण पाहत पण असतात, किंवा कमेंट टाकतो तेव्हा भरपूर जण पाहत पण असतात. याच्यामुळे मला बोलावंसं वाटलं. आणि माल कुठून भरतो हा प्रश्न भरपूर जणांना आहे. तर माल आपला लांबून लांबून येत असतो, असं नाही एकाच ठिकाणी गेलो आहे माल भरून आणला असं होत नाही, किंवा खरेदी केला आहे असंही होत नाही. मालाची खरेदी करताना विचारपूर्वक करावी लागते, जेणेकरून आपलं जे माल आपण आणतोय साड्यांचा माल तो सेलिंग पण झाला पाहिजे. आणि माझ्या बहिणींना आयडिया म्हणून मी आयडिया सांगते, एक खरेदी करण्याची आयडिया सांगते. मी मागे सुद्धा ह्याच्याबद्दल व्हिडिओ तयार केली होती की जेव्हा तुम्ही खरेदी करताय एक ट्रेंडिंग माल काय चालणार आहे याच्याबद्दल विचार करून तुम्ही साड्या भरत जा. काही वेळेला शॉपवाले आपल्याला अगदी जुन्या प्रकारचा माल दाखवतात आणि आपला विचार असा असतो की मी नाही मी हिच्याकडे हे साडी पाहिली, नाही नाही मी तिच्याकडे ती साडी पाहिली, तशीच मी साडी आणणार सेलिंगसाठी, तर हे चुकीचं आहे. आणि आता इन्स्टा वगैरे किंवा भरपूर मला वाटतं ॲप आहेत, मीशोवरती तुम्हाला साड्या दिसतात आणि तशा प्रकारे तुम्ही विचार करून जर तुमचा माल भरला तर नक्कीच सेलिंग होईल आणि राणीताईसारखी तुम्ही पण प्रगती करताल, हो की नाही हो? तर एवढं बोलायचं होतं मला. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे खूप सुंदर अशा साड्या, ज्या ट्रेंडिंग साड्या आहेत. माझा व्हिडिओ बघून जरी तुम्ही साड्या तशा खरेदी केल्या तरी तुमच्या छानपैकी शॉप चालू शकतं असा अंदाज मी पण लावू शकते. कारण आमच्या सेलिंग म्हणजे साड्या भरपूर सेलिंग होतात दिवसभरात, मला वेळ पण नसतो. एकदा मॉर्निंग झाली आणि दहाच्या नंतर काटा पुढे गेला की काम चालू होतं राणीताईचं रात्री आठपर्यंत, हो की नाही हो? हो की नाही, हो की नाही असंच बोलावं लागतं. हे काय जास्त बोला ना, आणि मला एकटीलाच बोलावं लागतं. तुम्ही बोला बरं काहीतरी. नको का बरं? एखाद्याला वाटत बोलतेत का नाही? असं जाऊ नका ह्यांच्या स्वभावावर, खूप रागीट आहेत आणि सारखे भांडणं करायची कळते. आता बोला ना, बोला बरं. आमच्या शेजाऱ्यांना विचारायचं का भांडतात का नाही? <laughs> नाही असं काही नाही, प्रेमाने थोडं रागवावं पण लागतंय, बोलावं पण लागतंय आमच्या ह्यांच्यासोबत. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर साडी, जी ट्रेंडिंग साडी आहे. आणि खरंच मी सल्ला म्हणून देत नाही, कारण आपल्याकडच्या साड्या चांगल्यापैकी सेल होत असतात. माझ्याजवळच्या जरी तुम्ही डिझाईन पाहून तुम्ही तशी जरी खरेदी केली तरी तुमचं शॉप चांगल्यापैकी चालू शकतं, किंवा घरगुती जरी असेल तरी छानपैकी चालू शकतं. आणि राणीताईचं स्वप्न सांगणार नाही आहे, जेव्हा साकार होईल तेव्हा व्हिडिओमध्ये तुम्ही बघतालच राणीताईचं स्वप्न काय होतं आणि आज काय आहे स्वप्न राणीताईचं हे तुम्हाला बघायलाच भेटेल. चला तर आपण बघूया छान अशा साड्या.
तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे साड्या बघून घ्या आणि अशी डिझाईन माझ्या मैत्रिणींनी मागून घ्यावी किंवा तुमच्या शॉपमध्ये अवेलेबल करून घ्यावी असं मला तरी वाटतंय. कारण जी ट्रेंडिंग साडी असते ते आपल्याकडे येत असते. आणि ही बघा, ही साडी आपली सेल झालेली आहे. प्लेन साडी, खूप सुंदर साडी बघा. ही साडी आपली सेल झाली आणि सध्या तुम्हाला इंस्टावरती किंवा मला वाटतंय मीशोवरती पण दिसत असेल, पण सूत हे असं नाहीये. ह्या साडीचं सूत बघा किती सुंदर आले, साडी बघा किती सुंदर दिसते. तर अशी साडी असणार आहे प्लेन साडी आणि असा ब्लाऊज पीस बघा, साडी किती सुंदर दिसते. छान आहे का साडी? आणि अशी साडी मिळवायची असेल तर कॉन्टॅक्ट करायचं आहे जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा, सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. आणि तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की राणीताईचं शॉप इतकं चांगलं चालतंय तर मग ह्या व्हिडिओ का तयार करतायत? व्हिडिओ करण्याचं मागचं कारण असं की जेव्हा तुम्ही पब्लिश करू शकता की बाबा हे असं आहे ते तसं आहे, किंवा तुम्ही मार्केटिंग करायला शिकताय, हे मला असं जाणवतं. कारण जेव्हा तुम्ही बोलतात तेव्हा तुम्हाला मार्केटिंग करता येते, याच्यावरून कळतं. कारण नुसतं गप बसणाराचं काहीच विकू शकत नाही, हे तर सत्य आहे. आणि बघा किती सुंदर साड्या आल्यात आपल्याकडे. हा बघा प्लेन साडी, कोणता कलर कलर दिसतोय हो? वाईन कलर, वाईन कलर आणि ब्लाऊज पीस डिझायनर. ही अशी साडी आपल्याकडे सेलिंगला आली बघा. आणि इतक्या सुंदर साड्या आहेत सध्या, हा ट्रेंडिंग साड्या आहेत, रनिंग साड्या आहेत, खूप सुंदर साड्या. आणि इंस्टा आयडीला आपल्या तुम्ही बघू शकता किती सारे फॉलोअर्स आहेत राणीताईला आणि सबस्क्रायबर पण आपल्याला चांगलेच आहेत असं मी म्हणते. हे बघा व्हाईट साडी आता श्रावणात चालणार आहे व्हाईट साडी. आणि हिची डिझाईन कशी काय आहे हे पण बघून घेऊया आपण, कारण इंस्टावरती पाहिली होती माझ्या मैत्रिणीने एका व्हिडिओ, तर त्यांनी मला सांगितलं होतं कलर टाका किंवा फोटो टाका. तर आपलं सेलिंग दोन्ही पद्धतीने चालू आहे, ऑनलाईन पण चालू आहे आणि शॉपमधून पण चालू आहे. शॉपमध्ये माझी म्हणजे मगाशीच भरपूर साडी सेलिंग केल्या मी. तसा दिवसभर वेळ भेटतच नाही. आमचे भरपूर क्लायंट इथे येऊन भेट देऊन जातात, तेव्हा बघतच असतात कसं काम चालू आहे राणीताईचं. तर बघा किती सुंदर कॉम्बिनेशन आले व्हाईट साडीला. श्रावणासाठी खूप सुंदर साडी बरं का, खरेदीला या पटकन. आणि व्हिडिओ बघताय तर एक लाईक देत जा, कारण व्हिडिओ सेपरेट मला खूप वेळ काढून तयार करावी लागते. आणि ही साडी बघा काय सुंदर साडी आली आपल्याकडे सेलिंगला, एकदम छान साडी. ह्या साडीची विक्री विक्री फक्त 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 सहाशे रुपयाशी होणार आहे. कलर बघा, सूत बघा, एकदम सुंदर साडी आहे.
ओनली सहाशे रुपये. आणि काल परवाचा तुम्ही जो व्हिडिओ पाहिला होता बांधणीचा, त्या सगळ्या साड्या आपल्या सेल झाल्या. आता परत साड्या मागवावी लागतील. किती सुंदर साडी आहे. आणि हे बघा, असे कलर आहेत अवेलेबल आपल्याकडे. आणि भरपूर मैत्रिणीला आतुरता आहे, राणीताईंनी मध्ये टाकलं होतं साखरपुडा भाचीचा किंवा कसं काय आहे प्रोग्रॅम, हे सगळं टाकलं होतं मी तुम्हाला. तर मी तुम्हाला एक लग्नाची व्हिडिओ सुद्धा सेंड करणार आहे आणि ती पण व्हिडिओ आवडली तर शेअर करायची आहे. शेअर केल्यानंतर आम्हाला दिसतंच की किती व्हिडिओ शेअर झाली आहे काय. आणि चॅनल जर आवडत असेल तर लाईक करा. बाय.